आज स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपंचायत, नगर परिषद यांच्यासाठी निवडणुकीचा मतदानाचा पहिला टप्पा पार पडला आणि आजच्या दिवसामध्ये अशा असंख्य गोष्टी घडल्या ज्यामुळे लोकशाही आहे की हुकुमशाही आहे हेच कळायला मार्ग नाही. एकमेकांवरती चाल ढकल आणि कुरघोडी करण्याच्या राजकारणामध्ये या ठिकाणी लोकशाही जी वास्तववादी लोकशाही हवी आहे ती फक्त कागदावरच आहे का असा सवाल आता विचारण्याची वेळ आलेली आहे. एकीकडे या दोघांच्या भांडणामध्ये आणि राजकीय मतभेदामध्ये बऱ्याच गोष्टी घडताना दिसत आहेत. मंडळी, एखाद्या गरिबाने केलं तर त्यावरती गुन्हा दाखल होतो, त्याचं पद जातं. मात्र अशाच गोष्टी आता या ठिकाणी घडत आहेत. भारतीय जनता पक्षाला सोयीनुसार हवं तसं राजकारण करायला वेळ मिळतोय. या ठिकाणी अशा ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा या ठिकाणी महत्त्वाचा आशय समोर येतोय, ज्यामुळे शिंदे गटातील पहिल्या आमदाराची विकेट पडताना दिसत आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या घटनेवरती अतिशय मोठा एक इशारा दिलेला आहे आणि त्यानुसार शिंदे गटाच्या आमदारावरती पहिला या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. ज्यावेळेस आपण आमदार असतो, एखाद्या पदावरती असतो, लोकशाहीने आपल्याला दिलेला मार्ग आणि त्या मार्गावरती असलेल्या महत्त्वाची जी शपथ असते ते शपथ ग्रहण करून आपण या ठिकाणी त्या पदावरती बसत असतो. मात्र या पदाचा दुरुपयोग या सरकारमधील नेते कशा प्रकारे करत आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मंडळी, शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी यापूर्वीही अनेक अशी वक्तव्य केलेली आहेत ज्यामुळे अडचणी आलेल्या आहेत. तर संतोष बांगर यांचे अनैतिक धंदे, अनैतिक महिलांशी संबंध असल्याचे, त्याचबरोबर ती पन्नास कोटी घेऊन शिंदेसोबत गेले असा आरोप यापूर्वी भाजपच्या आमदारांनी केला होता. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघतोय संतोष बांगर मतदान करायला जातात, त्या ठिकाणी मोबाईल सर्वसामान्यांना या ठिकाणी अलाउड नसतो, मात्र आमदार त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल करून दाखवत आहेत की मतदान कोणाला करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. ही लोकशाहीची थट्टा नव्हे तर काय असा सवाल आता विचारला जाऊ लागलेला आहे. आमदार संतोष बांगर यांच्यावरती कळमनुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झालेला आहे आणि त्याचमुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खडे बोल सुनावलेले आहेत. आपण कोणत्या पदावरती आहोत आणि आपण काय केलं पाहिजे यावरून संतोष बांगर यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी आमदाराची आमदारकी जाऊ शकते आणि याचवरून जो काही गुन्हा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यावरून मात्र आता गदारोळ उत्पन्न झालेला आहे आणि त्यामुळे संतोष बांगर यांची आमदारकी यामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि आज झालेल्या मतदानाच्या अनुषंगाने जो व्हिडिओ कॉल करणे, मतदान करण्याला दबाव टाकणे, त्याचबरोबर ती त्या ठिकाणी मोबाईल नेणे हे कायद्याला धरून नाही, म्हणून संतोष बांगर यांची आमदारकी जाऊ शकते सध्या असं चर्चा आहे.